शासनाकडून गाय आणि म्हैस घेण्याकरता अनुदान मिळणार आहे. ठीक आहे, म्हणजे मिळत आहे सध्या. ठीक आहे, तर तुम्हाला ते महत्त्वाची माहिती सांगायची आहे कशा प्रकारे शासनाकडून गाय आणि म्हैस घेण्यासाठी, गाय म्हैस शेळी घेण्यासाठी कशा प्रकारे अनुदान मिळवायचं, कशा प्रकारे पैसे मिळवायचे, हे पूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा मित्रांनो. ठीक आहे, त्याचबरोबर अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून इतरसुद्धा सरकारी योजना तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे, इतरसुद्धा सरकारी योजनेची माहिती तुम्हाला मिळाली पाहिजे. ठीक आहे, तर सर्वप्रथम खाली एक सबस्क्राईबचं बटन आहे, त्या ठिकाणी जाऊन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, आणि जे माहिती मी तुम्हाला सांगणार आहे ती माहिती या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी मी दिलेली आहे. आता डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रत्येक व्हिडिओच्या खाली मित्रांनो मोर नावाचं बटन असते, त्या क्लिक केल्यानंतर संपूर्ण माहिती या ठिकाणी ओपन होते. ठीक आहे, तर त्याच्यावरती जाऊन पूर्ण माहिती तुम्ही वाचू शकता. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, तर या ठिकाणी शासन जे Kisan Card आहे, ठीक आहे, जे फार्मिंग कार्ड आहे त्याच्या माध्यमातून ह्या योजना तुमच्यापर्यंत तुमच्यासाठी राबवण्यात येतात. ठीक आहे, तर सरकार साठ हजार रुपये हे म्हैस विकत घेण्यासाठी तुम्हाला देणार आहे व चाळीस हजार रुपये गाय विकत घेण्यासाठी तुम्हाला देणार आहे. ठीक आहे, तर आता कशी मिळवायची तर स्टेप बाय स्टेप सर्व प्रोसेस सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच तुम्ही कमेंटच्या माध्यमातून द्या. ठीक आहे, त्याचबरोबर इतर शेतकरी मित्रापर्यंत व्हॉट्सअपच्या ग्रुपवर पोहोचवा, कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती व शासकीय योजनांची माहिती सांगितली जाते. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या जवळच्या गव्हर्नमेंट बँकेत जावं लागेल, म्हणजे युनियन बँक असो किंवा एस बी आय असो. ठीक आहे, तर जवळच्या एस बी आय बँकेत तुम्हाला जायचं आहे. हे बघा, सरकारी बँकेत नंतर ते कुठली असो, जवळच्या एस बी आय बँकेत जायचं आहे. नंतर जवळच्या एस बी आय बँकेत गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला किसान क्रेडिट कार्ड काढायचं आहे. काय म्हटलं, किसान क्रेडिट कार्ड त्या ठिकाणी काढायचं आहे. तर त्या तुम्हाला अर्ज मिळेल, अर्ज घ्यायचा आहे आणि तो अर्ज भरायचा आहे. अर्ज भरताना कुठलीही अडचण आली तर बँकेच्या अधिकाऱ्याला विचारायचं. जर बँकेच्या अधिकाऱ्याने टाळाटाळ केली तर त्या ठिकाणी त्याला विचारायचं की सर हा फॉर्म मी कशा प्रकारे भरू. त्याने नाही ऐकलं तर दुसऱ्या कॅबिनवर जाऊन दुसऱ्या अधिकाऱ्याला विचारायचं. ठीक आहे, नंतर तो फॉर्म त्या ठिकाणी भरून घ्यायचा. फॉर्म त्या ठिकाणी भरल्यानंतर त्या अधिकाऱ्याला परत द्यायचा. ठीक आहे, नंतर त्याच्यासाठी डॉक्युमेंट काय काय लागतील हे बघा, तुमचं आधार कार्ड लागेल, तुमचं बँकेचं पासबुक लागेल, तुमचं पॅन कार्ड लागेल, त्यानंतर पशु आरोग्य प्रमाणपत्र लागेल. गाय तुमच्या शेतामध्ये गाय म्हैस शेळी असेल तर पशु आरोग्य प्रमाणपत्र लागेल, त्यांच्या आरोग्याचं प्रमाणपत्र लागेल तुम्हाला. त्यानंतर सातबारा लागेल शेतीचा, तुमचा पत्त्याचा पुरावा लागेल. ठीक आहे, बघा आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचं खातं, नंतर पशूंच्या आरोग्याचा पुरावा प्रमाणपत्र, नंतर सातबारा. ठीक आहे, हे डॉक्युमेंट घेऊन जायचे बँकेत आणि किसान क्रेडिट कार्ड काढायचं. तर किसान क्रेडिट कार्ड काढल्यानंतर सरकार तुम्हाला या ठिकाणी ही योजना बँकेवाल्यांकडून समजून घ्यायची, जी मी तुम्हाला सांगत आहे. ठीक आहे, तर म्हणजे मी तुम्हाला डिटेल सांगत आहे, काही काळजी करू नका, आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा सांगत आहे. तर तो फॉर्म भरल्यानंतर त्या ठिकाणी जायचा, किसान क्रेडिट कार्ड घ्यायचं आणि त्यांना विचारायचं हा कार्ड घेतल्यानंतर मला काय काय लाभ मिळू शकतात. ठीक आहे. त्यानंतर एक योजना आलेली आहे, म्हैस आणि गाय घेण्यासाठी अनुदान मिळते सरकारकडून. ठीक आहे, याच्यावरती क्रेडिट मिळते. तर मग ते घेऊन मित्रांनो नक्कीच तुम्हाला सरकारकडून साठ हजार रुपये हे म्हैस घेण्यासाठी मिळत आहेत आणि गाय घेण्यासाठी चाळीस हजार रुपये मिळत आहे. आणि ही माहिती आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लेखी स्वरूपात डिटेल दिलेली आहे, तुम्ही ते सुद्धा वाचू शकता. ठीक आहे. तर अशा प्रकारची अपडेट होती महत्त्वाची मित्रांनो. ठीक आहे. तर जवळच्या बँकेमध्ये जा आणि फार्मिंग कार्ड काढा, किसान क्रेडिट कार्ड काढून घ्या. ठीक आहे. त्याचबरोबर आता बघा, किसान कार्ड शेतकरी कार्ड वेगळा आहे, फार्मिंग कार्ड वेगळा आहे आणि किसान क्रेडिट कार्ड वेगळा आहे. तर मी तुम्हाला किसान क्रेडिट कार्डबद्दल बोलत आहे. ठीक आहे. ते तुम्हाला बँकेमध्ये जाऊनच किसान क्रेडिट कार्ड घ्यावं लागेल, तरच तुम्हाला म्हैस आणि गाय घेण्यासाठी सरकार अनुदान देईल. ठीक आहे. आता अशा तुमच्यासाठी अनेक योजना आहेत मित्रांनो. आता हा फक्त एक व्हिडिओ आहे, अशी इतर जे व्हिडिओ आहेत त्याच्यातसुद्धा मी वेगवेगळ्या योजना सांगितलेल्या आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ झाल्यानंतर जी इतर व्हिडिओ मी टाकलेले आहे त्याला भेट द्या, चॅनलला भेट द्या, चॅनल ओपन करा, जे शॉर्ट्स टाकलेले आहे ते शॉर्ट्स बघा, लाईव्ह सेशन आहे त्या लाईव्ह सेशनमध्ये व्हिडिओज बघा, व्हिडिओज टाकलेले ते बघा. कुठलाही व्हिडिओ आलतू फालतू नाही, सर्व व्हिडिओ हे कामाचे आहेत. सर्व व्हिडिओमध्ये सरकारी योजनांची माहिती सांगितलेली आहे. तो एक व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला इतर कुठलाही व्हिडिओ बघायची गरज नाही, आलतू फालतू बडबड केलेली नाही, सर्व कामाचीच बडबड आहे त्या ठिकाणी. तर बघा, बँकेत जायचं आहे, अप्लाय करायचा आहे, किसान क्रेडिट कार्ड घ्यायचा आहे आणि किसान क्रेडिट कार्ड घेतल्यानंतर त्यावरती सरकारच्या योजना राबवते त्याचा लाभ घ्यायचा आहे. ठीक आहे. अशा प्रकारचे स्टेप बाय स्टेप माहिती सांगली आणि हीच माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आणि याच्या आधी मी एक भांडे वाटप अनुदान योजनेवरती व्हिडिओ बनवलेला आहे आणि इतर स्वयंचलित सौर पंपावरती व्हिडिओ बनवलेला आहे. ठीक आहे. आणि पशु शेड अनुदान योजनेवरती सुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. दोन लाख रुपये अनुदान आहे पशु शेडवरती, त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ बघून घ्या. ठीक आहे. आणि चॅनलला एक वेळा भेट द्या, नक्की तुम्हाला तुमच्या खूप प्रश्नांची उत्तरं सापडतील, खूप योजना तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळतील. ठीक आहे. तर हा व्हिडिओ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला विसरू नका. तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाका, इतर शेतकरी मित्रांना टाका, गरजू लोकांना व्हिडिओ टाका, जेणेकरून त्यांनासुद्धा माहिती झाली पाहिजे. ठीक आहे. चला तर मित्रांनो, काही अडचण असली निश्चित कमेंट करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो नक्कीच कमेंट करा, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून दर्शवा. नवीन सरकारी योजनेसाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.